कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण शहरामध्ये वीज ग्राहकांच्या वाढत्या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आमदार शेखर निकम यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये महावितरणाचे अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा, जीर्ण झालेले विजेचे खांब आणि तारा, तसेच महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांच्या फोनला प्रतिसाद न मिळणे, लाईन सतत व्यस्त असणे यांसारख्या ढिसाळ कारभारावरती नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या समस्यांवरती तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी यावेळी जोरकसपणे करण्यात आली. या बैठकीला आमदार शेखर निकम यांच्यासह महावितरण रत्नागिरीचे अधिकारी श्री माने, त्यांचे सहकारी मुख्याधिकारी विशाल भोसले आणि व्यापारी वर्गासह अनेक नागरिक उपस्थित होते.
उचलला आणि घेतला आणि त्याला उत्तर दिलं म्हणजे आमचं समाधान होत नाही. ही बाब याच्यावर तुम्ही बोलत चला. प्रतिप्रश्न निर्माण करून उगा सभागृहाचा वेळ वाया घालवू नये अशी तुम्हाला एक विनंती.
आहे. आपण ते खड्डे देखील दोनदा बुजवले होते, पण याच्यापेक्षा एक महत्त्वाची वस्तुस्थिती अशी आहे की तो रस्ता शासनाच्या योजनेतून मंजूर होता, आमदार साहेबांनी त्यासाठी निधी पण दिलेला होता, पण तिथल्याच लोकांनी तो होऊन दिला नाही. त्यांच्या मागण्या होत्या, जो आपल्याला निधी अवेलेबल होता त्याच्यापेक्षा तीनपटचं त्यांचं काम करून द्या असं त्यांचं म्हणणं होतं, जे आपल्याला शक्य नव्हतं म्हणून ते होऊ शकला नाही. ती एक अडचण आहे. बाकी आपण जे जैन मंदिराच्या इथल्या खड्ड्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं, त्या ठिकाणी खड्डे भरण्याचं काम चालू होईल, पण थोडा पाऊस असल्यामुळे आपण काम थोडंसं डिले केलेलं आहे. दुसरी गोष्ट इम्रानभाई आपण सांगितलं, श्वान जी भटके कुत्रे आहेत त्या बाबतीमध्ये, या बाबतीमध्ये आपण सगळ्या चिपळूणवासियातील राजकीय पक्ष असतील किंवा समाजसेवक असतील यांच्यासोबतची बैठक जी आहे ते बुधवारी एक वाजता सांस्कृतिक केंद्रामध्ये लावलेली आहे. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं, तिथे आपण साधक बाधक चर्चा करून योग्य तो डिसिजन घेऊ.